सातत्याने ही नवीन इमारत व्हावी याकरता पाठपुरावा केला त्यामुळे आज सातपूर अतिशय चांगल्या प्रकारची आधुनिक अशा प्रकारचे इमारतीत असलेले सुसज्जित इमारत आपण तयार केली आहे राज्याचे ग्राम कर्मचारी कायदा आणि सुव्यवस्था राखण्या घरी महाजनजी पोलीस ठाणं नाशिक महत्वाचं ठिकाण असतं मी सातत्याने हे सांगतो की आपल्या लोकप्रिय आमदार पोलीस दलाची निर्मिती इंग्रजांच्या काळात झाली सन्मान्य आणि त्यावेळी आयुक्त पोलीस दल हे भारतीयांवर शासन करण्याकरता निर्मित करण्यात आलं होतं पोलिस दल अधिकारी हे भारतीयांची सेवा करण्याची सेवा आपण चालवत असतो आज आणि सामान्य माणसाची गोष्ट करण्यामध्ये आल्यानंतर की सात्पुरती वाचून तर आपल्याला न्याय मिळालं हा विश्वास वाटावा या दृष्टीने सर्वांच्या स्टेशनमध्ये रचना या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आमदार मला या गोष्टीचा आपले इमारत बंद होता आणि त्यामुळे हे स्टेशन असले पाहिजे आज अधिकारी अतिशय एकोणीसशे सत्तर मध्ये तयार झाली इमारत आणि इमारत आता तयार केली कधीच त्याच्यामध्ये बदल करण्यात आला नाही कायदा आणि सुव्यवस्था सुव्यवस्थेनंतरसंख्या वाढली आव्हानं त्याचं ठिकाण असतं वेगवेगळ्या प्रकारचे गुन्ह्यांचे प्रकार बदलले सांगतो की आपली सिस्टीम मात्र जरी निर्मिती जरी झाली आहे की नुकतंच त्यावेळी त्या संदर्भात सगळी आढावा घेऊन भारतीय शासन करण्याकरता नवीन आक्रमक अद तयार केला पण आज दोन अंतर असलं पाहिजे भारतीय आणि त्यानंतर आपल्याला विश्वास या दृष्टीने देखील आलं पाहिजे करण्यासाठी प्रयत्न करतो कुठल्याही प्रकार लोकांनाही समाजा या ठिकाणी काही मिळाला पाहिजे सांचा अज्ञात रचना केली की ज्याच्या सत्तर मध्ये तयार झालं सगळेशे सतरी पोलीस स्टेशन कधीच आपण ऑनलाईन बदल करण्यात आला सगळ्या गोष्टी आपण ऑनलाईन केल्या लोकसंख्या रेकॉर्ड आपण क्रिएट करून बदलले कोणालाही प्रकारच्या अन्या किंवा आपली कुठल्याही प्रकारे जुनीच होत सांगितलं पण गेला अशा प्रकारचा

पोलिसांना देखील लवकर पोचता आलं पाहिजे बिल्डिंग खराडी नवीन बिल्डिंग करायची प्रकारची घटना झाली बिल्डिंग झाली लोकांनाही पण चांगली बिल्डिंग होऊन चाल या ठिकाणी तर त्याला पाहिजे जो या दृष्टीने आपण कारभार चालतो मागच्या चालला पाहिजे मी सुरू केलं पीआय या ठिकाणी आहे त्यांना आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देत महाराष्ट्र पोलिस स्टेशनला सुंदर दिसतो या गोष्टी आम्ही सुंदर असलं पाहिजे प्रकारे त्याच्यामुळे काळात जेवणालाही येईल फायर मध्ये घाडाफोड करणे आणि सांगितलं पाहिजे कुठल्याही प्रकार सुंदर सांगितलं पण काम करता अशा प्रकारच्या शुभेच्छाही असतात

पुढच्या काळात जेव्हा मी नाशिकमध्ये येईल त्यावेळी सातपूरच्या लोकांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही पोलीस स्टेशनही सुंदर केलं आणि तिथलं पोलीस दलही सुंदर काम करताय अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो आपल्या नाशिकचे नवीन सीपी या ठिकाणी आहेत तसे आता फार नवीन ते राहिले नाहीत पण ते देखील उत्तम काम करतायत आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वात नाशिकमध्ये निश्चितपणे सामान्य माणसाला सुरक्षित वाटेल आणि जे गुंड आहेत त्यांना निश्चितपणे या ठिकाणी गुंडागर्दी करण्याची इच्छा होणार नाही अशा प्रकारचं काम ते करतील हा मला विश्वास आहे आणि म्हणून त्यांना आणि संपूर्ण दलाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमा करता या ठिकाणी मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद देवेंद्रजी खर तर दीड वर्षापासून ही बिल्डिंग उभारली होती परंतु सर्व सातपूरकरांची व आमदार सीमादे हिरेंची ही हीच इच्छा होती की आपल्या हातूनच व गिरीश भाऊंच्या हातूनच ह्या इमारतीचं लोकार्पण व्हावं मी लगेचच मी मोनिका राऊत यांना विनंती करते की यांनी आभार प्रदर्शन करायचं आहे